तालुक्यातील महूद येथील मातंग समाजातील सुनील कांबळे यांची निर्घृण हत्या झाल्यानं खासदार धैर्यशील मोहिते पाटील व डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी कांबळे परिवाराचं केले सांत्वन.
साहेब, सुनील कांबळे मृत्यू खून प्रकरणासंदर्भात तुम्ही आज सांत्वनपर भेट दिलेली आहे, तर काय सांगाल एकंदरीत, काय सांगाल, मागण्या काय असतील?
सुनील भाऊ हे या गावचे एक सामाजिक कार्यकर्ते होते. समाजातल्या गोरगरीब घटकांसाठी चांगल्या पद्धतीने मदत करायचे आणि या गावालाच नाही तर तालुक्याला आणि जिल्ह्याला एक वेदना देणारी घटना 11 जुलैला संध्याकाळी रात्री 10:30च्या आसपास घडली. आज सातवा आठवा दिवस असून सुद्धा त्यांचे नातेवाईक आणि गावकरी मंडळी हे त्यांच्या पोलीस तपासा, खुनाच्या पोलीस तपासामध्ये समाधानी नाही. याचं कारण आहे की यामध्ये काही लोकांचा तो तपास करण्यामध्ये अडथळा येतोय असं आत्ता चर्चा केल्यानंतर समजलं. तर या गावकऱ्यांच्या वतीनं, त्यांच्या नातेवाईकांच्या वतीनं आमची सर्वांची एवढीच प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्या रात्रीचे इथले जे काही पोलीस कर्मचारी होते, कॉन्स्टेबल असतील, PI असतील, DYSP असतील, यांना या तालुक्यातल्या कुठल्या कुठल्या नेत्यांनी फोन केले आणि त्याच्यामागं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, या सर्वांचे CDR एकतर लवकरात लवकर या ग्रामस्थांसमोर ठेवावेत. त्याचबरोबर ज्या लहान अल्पवयीन मुलांकडून ती दुर्दैवी घटना घडली त्याच्यामागे कुणाचा तर मास्टर माइंड असू शकतो असं या ग्रामस्थांचं आणि नातेवाईकांचं म्हणणं आहे. तर याच्यातून शोध घेण्यासाठी सोपा मार्ग आहे की त्या मुलांच्या मोबाईलचं लोकेशन, ती घटना घडण्या अगोदर तास 2 तास कुणाकुणासोबत होतं आणि कुठं कुठं होतं, एवढं जरी या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांसमोर ठेवलं आणि त्याचा तपास लवकरात लवकर केला तर या खुनाचा खून कुणी केला, त्याच्यामागं कुठल्या लोक आहेत आणि कोण या खुनाचा तपास होण्यापासून वाचवत आहेत हे 100% आपल्या सर्वांना.